वा कटा काय दगड इचून दुधाचं ताट चपाती अक्काला करून वाढताय आहे का नाही?
काय अगं किती माहिती दगड होती पण रान नुसतं धुतले तांदळासारखी केलं.
हा धुतलेल्या तांदळागत केलं.
कुराट हातीस काढला, कुराटलं, रोटारलं, दगड इचली दिलं का मग आता भुईमुग करायचं रगील झाड पोरातनी आपल्याला खायला
वा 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 बैमुख करायचं आणि भावाला द्यायचं सगळं. आव
नाही निमा निमाय.
निमा निमा आहे का बघा, नाहीतर मग काय परत गंडावतेली.
हम्म हाताचं साडेपाच हजार रुपये दिलं.
पैसे बी दिले का?
मग
बर असू दे, कष्टाचं आहे म्हणल्यावर दिलं पाहिजे बघा, तसं काय माय काय ही करत नाही.
आता बी आणायचं आणि प्यायला
हा बर बर पेरा पेरा पेरा.
बरोबर
भुके ना तुम्ही? हा डायरेक्ट दुधात चपाती, दुधात चपाती डायरेक्ट वडायला लागला.
लय भुक, काम केलं का लय भुका लागते, कष्ट केले मग.
साखर टाकाय थोडं
हम्म.
मग बापूला सगळं आमच्या आबाच्या ताटात जेवावं लागतं, पोट भरतं बघा. माझ्या ताटात जेवत नाही पण.
बापू म्हणला दूध द्या म्हणला, कच काढून खाऊया फुरक मारून.
नाही
साखर टाकायची.
छाकल खाता येते की आबा, असू दे परत देऊ तुला. हा खावा. आमच्यात बघा असं ताट भरून दूध चपाती असलं का नाही मग कालवण कशाचं काय चाल.
एक तास रोटराय गेलं आणि एक तास कुरटाय गेलं, ते दोघांचे पैसे मारून टाकले.
हम्म आता त्याचे पैसे द्यावे लागतात. होय.
ओके जकड जकड यावा केलं. पुन्हा म्हणत आणि ती मका त्यानं पिरली आहे त्यातली निमी घ्यायची का
हम्म घ्या.
खर्च द्या म्हणतंय. आता पैसा आहे का आपल्याला एवढी द्या
हा आता हाय नाही तेवढं घर, आता काय रुपड्या नाही करा.
नाही नको आपल्याला ती मका नको.
जनावरांना काय करता?
मग कुसळा आहे
कुसाळाला काय वा मसर दोन दिवसात आठवून जातील, आता अवघड होऊन जाईल. मसरासनी कांदाड ते कांदाड घातलं तर हाय बघा, नाही तर आता काय सकट नाही.
बापू मुंगी पडली आहे बाबा ही.
नाही नाही चपातीचं काय चपातीचं हाय. मुंग्या कुठनं आल्या तुम्हाला? देऊ का चपाती? औ चपाती देऊ का?
हो नाही नाही
नको.
बापू फुरक मारून खा, बास झालं मला तर बाबा. तुला की काय काय
आता का रात्री जेवताय तुम्ही मग? आता खाल्लं कच भया कुठे खाताय?
संध्याकाळी अजून जेवायला.
कमी खावा जरा.
आज कार्तिक एकादशी आहे.
हा एकादस आहे आज.
पंढरीला कोण कोण आले सांगा.
<laughs> माझा भाऊ आलाय पंढरीला.
नाही आला.
आलाय, मागा फोन आलता, येतो म्हणत होता, या म्हणलं. परत म्हणला एखाद दिवशी येतो. तर काय माहिती कसा करतोय.
त्याकडेच बोंबलत बस म्हणाव त्याला.
हा का बरं बोंबलत बस.
ही दगड येता येते म्हणा.
हा तुमच्यात येऊन काम करू द्या त्यांनी.
मी हेच काम केलं मग आया करतोय का?
आम्ही मेवणाकडे गेलाय त्यांच्या दारात, ते त्यांनीच यावं सारखं.
मला बोकाड काम बोलली की जातो मी.
हा बोकडच का पाहिजे ती सारखी तुम्हाला खायला? इकत आणलं म्हणजे झाले की मटण. एवढे त्यांच्या घरावर ग, ग, हे गेला इमान, ती तुम्हाला घालायचा या मटण करून. अहो ते कष्टाला आज कामाला गेलं तर उद्या भाकरीच आहे त्यांचं, आणि त्यांचं बोकाड खायला चालला होता तुम्ही काय आव. हा आता दररोज पितळीने सुद्धा खाताय तरी बटनच लागते ते अजून तुम्हाला, आहे का नाही?
दोस्तानो, ताण लागली की ताक प्यायचं आणि भूक लागली की पितळी भरून दूध प्यायचं, तर हाय शरीर, नाहीतर काय दगड उचलतोय का?
हा. दूध पे. होय ना का वाळल्याच आहे की, ही वाळल्याच आहे की तुमचं.
कणा कंदगड इथली भिरिल्या नाही.
हं.
रोजगार लावला असता तर पैसे किती गेला असत?
मग काय.
या पूजाला एक दगड उचल ना.
होय पूजाला घरी होतंय काम, पूजाला दगड उचल ना सांगायला लागला. मारा फुरक अशी पेजरी बघा आमच्याकडे दूध फर्र छान माणसं पेजरी फर्र करते.
दोस्तानो, घरच्या म्हशीचं दूध आहे.
हम्म.
लोक पावडरीचं दूध पिते ती, पण आम्ही ओरिजिनल दूध पिते, ओरिजिनल.
हा.
खेड्याकडे फक्त मिळत, ती पण गावठी पूजेच्या घरी ओरिजिनल दूध आणि तूप पण.
होय दुसरीकडे मिळत नाही. ज्याच्या घरी मसर ही आहेत त्यांना भारी आहे बघा. ज्याच्या घरी नाही ते विकत आणून करते, पण निम्म पाणी निम्म दूध असं असतं. आमचा बापू दूध पितोय, मस्त अंडी खातोय, पण शरीरच वाढना मित्रांनो, काय करायचं सांग.
आता काय आधी?
अजून अंडी आता एखादसा या अ, परवा दिवशी, परवा दिवशी
कर कर कर.
बाप, ताण लागले की ताक प्यायचं, भूक लागली की दूध प्यायचं आणि कुस्ती धरायची, कुस्ती.
आज तुळशीची लग्न आहे ते. हम्म. आबा संगत धरा आता कुस्ती. भरलं का पोट बापू?
नाही.
नाही. झोपीत उठला पण जेवाय काय मागितलं नाही बघा त्याला. त्याला माहिती ना आबा येतेल ना आपल्याला जेवायला घालतेल म्हणून. आणि मी काय जेवाय घालत नव्हती मी त्याला, पण नको वाटते त्याला माहिती जेवायला. एक गोठी पेते तर एक गोठी पितो या.
मग
खा तेवढं बापू आता.
संपवा तेवढं.
खा तेवढं तर पोटच भरतोय.
बापू दूध पाट भरून प्यायचं हो. आता डेरकवायचं भरलं बघ.
<laughs>
खा तेवढा काला आहे पुसून.
मग आल्या आल्या बापू तू जेवलाय का? नाही जेवलो. का जेवला नाही? झोपलो होतो.
हं, खा खा
आता जेवा घ्या बा, मग आपण दोघं जीव म्हणतोय.
खा पाट भरून. पाट भरलं का?
नाही भरलं का?
भरलं की आता पाट जात भरलं की डेरकू.
<laughs>
सरत नसतं मी खातो. खाऊ का? खातो का? सरत नाही का?
खावा. तुम्हाला वाढवा अजून किती दूध घ्या की पोट भरून खावा.
हम्म.
कारलं देऊ.
दोस्तानो, आम्ही चहा काय पित नाही, पण आम्हाला असं पितळी भरून दूध लागतं.
हम्म. दोघं कशी वाहिले वाहिले तांबे घेऊन बसले ते बघा.
हे पूजेला काय दूध लागत नाही.
मी दूधच खात नाही, मी बिन दूध खाता असे.
पूजाला वडापाव, मस्का पाव,
हम्म. अ.
मांस खायची.
मांस खाती अजून. आम्हाला उपाशी घेऊन मांस खाते आहे ना बापू?
उपास कस ठेवते
बापू आपल्याला मास्तर नाही का सांग बरं?
नाही.
एकटीच खाऊन आली आहे ना.
बापू? तुला मासा आवडत नाही का रे?
मला मटण वाटतो.
मटण आवडतं बे. कशाच आवडतं?
बोकडाचा.
बोकडाचं कापाय मग बोकडा आम्हाला म्हणा.
तुम्ही तू का फेकती?
हा, मी कापाय माझ्यापेक्षा काय पैसे दिले का?
पैसे नाही तुला
ए तायकडे पैसे आहेत ना? खरं सांगाय, तायकडे पैसे आहेत ना?
आ? कपाटात ठेवलं उपर.
खपडा ठेवते ना पूर्वी. बघ या पारख्या बघ. ए पैसे डोळ्याची बायको बाहेर दी.
<laughs>
खपाटा ठेवते वे. तुला काय दिलं का नाही त्यातलं? तू पैसे दिले का? लपून ठेवते वे.
कशाला लपवून ठेवते या?
ए
उपर ठेवलं कपाटात खरं.
खरं ठेवले का?
हम्म.
बरं आता आपण जाऊन काढू.
तुम्हाला तसं वाटतं का मी लपवून ठेवल का बघ? हा पोराचं ऐकायला लागला तुम्ही बी एक.
ठेवते ठेवते.
कशाला ठेवते या?
आता मोबाईलला चार्जर नाही, पैसे पहिल्यांदा मला दे.
आणा जा की तुम्हाला पैसे का तुमच्याकडे नाही? तुम्ही भावाला मारताय पैसे, भावाला पैसे मारताय, तुम्हाला चार्जरला पैसे नाही तर.
चार्जर मोडलाय.
तुला काय शिक
मी शिकेल गाडी.
पाण्यात पडतो.
हा पाण्यात पडते मी.
बापू आता मी तुलाच गाडी शिकवतो मोठा झाली हो.
डॉक्टर होईल मी.
अरे का आधी एबीसीडी मुळाक्षर पाठ कर, तोवर पुढची स्वप्न बघू नको.
बापू आमचा डॉक्टर व्हायचाय मित्रांनो, होईल का नाही कमेंट मध्ये नक्की सांगा. चला बाय.
आणि व्यायाम करायला लागतो, अभ्यास करायला लागतो अठरा अठरा तास.